नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमच्या फॅमिलीची पिकनिक चाललेली आहे. <clears throat> आम्ही कुठं कुठं चाललो या, लांब चाललो आहे, 2-3 ठिकाणी जाणार आहे आज आम्ही फिरायला. तर फिरायला कोण कोण आहे बघा तुम्ही आता या. फिराय म्हणण्यापेक्षा आम्ही चाललो आहे बघा देवाला. कार्यक्रमाला गेलतो मी, यायला उशीर झाला, आलो की आंघोळ केली, डायरेक्ट निघायच्याच तयारीला. हे आमच्या मेहुणाबाई आहे त्या. Hi.
Hi.
How are you?
How are you?
Fine. <laughs> मी बी बरं आहे. हां, तर आज आम्ही चाललो आहे देवाला, अंबाबाईला चालू आहे परडी आणायला. बघूया पूजाचं कुठभर आले उरकायचं. <clears throat> पूजा कुठभर आले? पूजाचं काय अजून झालंच नाही, आवरायचं चालू आहे आता.
सगळं बकऱ्या फिकऱ्या बांधल्या की.
आओ म्हणजे काम लय असते बिचारीला, आई बाईला, आहे का नाही?
शिवाय कसं व्हायचं माझ्याशिवाय?
हा ना, ये निघाल.
काय नाही, असेच बांधणार ओले होते केस.
सरप्राईज आहे तुझ्यासाठी. हो. बघू नको इकडं, तिकडंच बघ, तिकडंच बघ.
पेन हुडकते.
राहू दे, बघायला आलो त्याला. हा, तर सरप्राईज काय आहे बघूया आपण. इकडे या पुढं, हात पुढं करा, डोळं झाका. हा बघ, का उघडू नको. ढेन. हा, हे सरप्राईज आहे तुझ्यासाठी. कसं काय वाटलं सरप्राईज?
छान छान छान. आज प्रसन्न वाटलं ते बघून.
पर्सन वाटलं ना अगदी?
हो.
अजून एक आहे तुला सरप्राईज. इकडे अजून इकडे, डोळं झाक, हात पुढं कर, डोळं झाक, उघडू नको बरं का, मी सांगूच तर.
Thank you.
कसं वाटलं?
आज पहिल्यांदा न सांगता गजर आणले तर बरं का.
नाही नाही, खरं का, कधी कधी काही गोष्टी बायकोना न मागताच देणं का.
खूप सुंदर आहे गजर.
आहे ना, आवडलं का?
हा.
आता निम निम करा दोघीला.
नाही नाही, मला एकटीलाच घालणार.
हा, चला, आवरलंय ना सगळं?
हो, आवडलं.
हा, चला मग, कसं वाटलं गिफ्ट? कसं वाटलं?
छान वाटलं मला खूप.
आणि अंगुठ कसं वाटलं बघू, अंगुठा जाऊ आपल्या फॅमिलीला.
हो.
नको म्हणलेलं.
हा.
राहू द्या म्हणलं.
नका आणि त्याला म्हणलं नाही आणणार मी, मग पैसे लय आहेत त्याला लागते तर कॅन्सल केलं तर मी, आहे का नाही? तुला वाटलं नाही तर आणलं, पण तुला खबर कळली असं मला कळलं आधी. <laughs> पचकाच झाला माझा.
नाही, पण मला वाटलंच होतं बरं का.
हा.
तुम्ही घेतलं बेस्ट.
हा, बर. मला म्हणली होती पैसे नाही लागते तर म्हणले राहू द्या, कॅन्सल करा. मग मी म्हणलं कवा तरी घेऊ आपण आणि गपचूप आणलं होतं.
राहू द्या तसंच पिशवी.
पुन्हा आल्यावरती ठेवा ते का. बरं, आवरा की, चला की, लय उशीर झालाय.
ताईला मी कवापासून सांगते.
हा तर मंडळी, आम्ही चालवले आता बाळ तुळजापूर आणि येरमाळा देवदर्शनाला. पूजा वहिनी, मी, आमचे साडू भाऊ, पुन्हा आई. भाऊ काय घरीच आराम करणार आहे इथं.
हो.
भाऊला प्रवास लय झाल्यामुळे भाऊ घरी थांबणार आहे इथं. बोबलोय आणि पोरं काय शाळेत गेली दर्शन, त्यांना नाही घेतला, शाळा आहे त्यांची. चला बरं, आवडा मॅडम.
घडी मोडू का काय मग?
जेवणाची वगैरे तयारी केली, फक्त पाण्याचा जार घ्यायचा आहे. चला, आपली गाडी आता चालू झालेली आहे. जार घ्यायचा आहे पाण्याचा आणि मग गावातनं जायचं आहे. फुकून प्या, फुकून प्या आता म्हणे. शेत चालू आहे परातीत.
पहिल्यांदा घेतलाय.
सकाळी येताना पुण्याहून येताना काही गजरा घेतला होता गाडीला, गाडीसाठी. सुंदर आहे का नाही? सुंदर आहे गजरा. माझा उदे उदे सदानंदीचा उदे उदे. बोल भवानी माता की जय. बोल येडू सरिता उदे उदे. बोला लक्ष्मी आईचं चांग भले. गावातला रस्ता आहे आमच्या गावातनं निघायचे पाटील वस्तीला, तिथून शेटफळ.
तांब्याचं काय बदला फिरलावा लागतो का?
हा गाव माझा. सुटरी काय आले तर बघा आमच्या गावात इथं हप्त्यावर असे ते सुटरी. हा तर मंडळी, आम्ही आता आलेलो आहे <clears throat> बाळ्यामध्ये खंडोबाच्या दर्शनाला आणि पूजा इथं देवाला जायच्या अगोदर हातपाय धुवून घेणार आहे आता. हळू वर लागेल.
पहिल्यांदा तुम्हाला विचारणार.
चला, साडूभाऊ आहेत आमचे. हे काही आणि खंडोबाची मूर्ती घ्यायची आपल्याला इथं साडवलं आमच्या. बघूया. खंडोबा मंदिराची प्रदक्षिणा चालू आहे आता. कसं वाटतंय?
छान वाटतंय, पिवळं पिवळं सगळं.
हो, सगळा भंडाराच आहे बघल तिकडं. कुठं बी बघा तुम्ही भंडारा दिसणार. साडू भाऊला आणि मेहुणीला भंडारावर टाकायला होतो जरा मंदिरावर.
भंडाऱ्यावर.
हो.
टाकायला.
त्यांना.
पाया पडली बाळा, नियती पाया पड बाळा.
ताट घे. ववाळणी करा. फुलं वाहिली की, फुलं वाहिली की, फुलं वाहिली, दक्षिणा व्हायला सगळं केलं. आता माझं पाकिट आहे गाडीमध्ये. या. दर्शन मस्त झालं बरं का. गर्दी थोडी पण नाही आज सोमवारचं. मस्त असं दर्शन झालेलं आहे. मांडी घालून बसलेला मारुती. आणि बाळाला कधी आल्यावरती कुणी ह्या मोठ्या पावलापासून बघा, इथनं देवाची मूर्ती स्पष्ट दिसते कोणी नसल्यावर. या. आणि दर्शन झालं, आता सेल्फी काढायची आम्हाला. या सगळी ओळीन उभं राहावा सगळ्यांनी. या, उभं राहावा. या, स्माईल द्या सगळ्यांनी, स्माईल.
सदानंदाचा चला, खंडेराईचं दर्शन झालेलं आहे आणि आता आम्ही निघालेलो आहे तुळजापूरला. तुळजापूरला पुढं कोण कोण असेल आपली फॅमिली या दर्शनाला. बाळ्याचा खंडोबा केला आहे आणि आपण चालू आहे आता तुळजापूरला. डायरेक्ट सोलापूर ते तुळजापूर हायवे जगात आता. हो आई राजा उद्या म्हणा एकदा.
आई राजा उदे उदे सदानंदीचा उदे उदे, बोल भवानी माता की जय.
हा तर मंडळी तुळजापूरमध्ये आलोय आम्ही आता. गाडी पार्किंगमध्ये, पार्किंगला गाडी लावली आणि मंदिराकडे चाललोय आम्ही. हाय पूजेची. चला चला. तर आमच्या वहिनी म्हणजे मेहुणी माझी तानू वहिनी, त्यांना नवीन ताट आणायचं आहे. सासूचं जुनं ताट आहे ते सोडायचं आणि नवीन परडी आणायची. त्याच्यामुळं आम्ही आलेलो आहे सगळी फॅमिली.
आमच्या ग्रुपमध्ये एक नवीन आराधना.
हो. हो, ग्रुपमध्ये यांची एक नवीन आराधना येणार आहे. पूजा संघ कार्यक्रमाला नेहमी येणार असंच ना? चालतं या पूजा. बरोबर. तुळजापूरमध्ये आले बघा. हा पूजा आहे माझ्या मागं, मला काय भ्यायची गरज नाही. तुळजापूर मंदिर प्रदक्षिणा. देवदर्शन झालं या, आम्ही बसलोय जेवायला आता येरमाळ्यामध्ये वडाच्या सावलीला. पूजा जेवाय काय आणले का?
काही मिरचू, भजे, चटणी, टमाट्याची चटणी.
भजे, मिरचू, ककडी, इसूर, टमाट्याची चटणी. बघा आमचं चालू आहे ते जेवण मस्तपैकी. या सगळ्यांनी जेवायला या. पूजा बोलव का जेवायला?
या जेवायला.
चला जेवण करतो आता, भुका लागल्या त्या. येरवळे सोमवार सोडायचा आहे. घ्या.
तुला काय?